नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. तर आज व्हिडिओ बनवते मी दुकानातून माझ्या. आणि पाऊस एवढा असा पडतोय ना भन्नाट की काय सांगू शकत नाही. म्हणजे अशा सरी येतात ना, मोठ्या मोठ्या सरी येतात आणि येतात सरीनी पटकन निघून पण जात आहेत. तर आता हे बघा, इकडं हे माझं दुकान आहे. इकडं लाईनीन तिकडे खाली अशा शेगडं लावलेलं आहे. तर असं आहे. आणि आता सगळं आवरलं आणि आता घरी जायची तयारी आहे. बोलले की चला व्हिडिओ दुकानातून बनवूया. तर बस आता म्हणजे चपात्या सगळ्या पॅकिंग झाल्या आणि आता मी निघते, आता घरी जायला निघते. बोलले की चला दुकानातून व्हिडिओ बनवूया त्याच्यासाठी.
आता घरी आले आणि एक गुड न्यूज द्यायची होती तुम्हाला. गुरुपौर्णिमेच्याच दिवशी देणार होती पण राहून गेलं. आणि तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर करते, म्हणजे कसं ही पण गोष्ट शेअर करते. नवीन दुकान चालू केलं मी आणि नवीन दुकानाचं नाव ठेवलं आहे मी गुरुमाऊली ठेवलं आहे, कारण गुरुपौर्णिमेच्याच दिवशी ओपन केलं आहे मी. तर ते पण चपाती सेंटरच आपलं आहे सप्लायचंच, पण आता तिथे नवीन म्हणजे रविवारी चालू केलं संध्याकाळपासून. आणि आता काय झालं आहे, चपात्यांच्या ऑर्डर तर आहेतच, पण आता मला जेवणाच्या ऑर्डर असतात ना आपल्या, तर त्या यायला सुरुवात झालेली आहे. आता काय करायचा प्रश्न पडलेला आहे. परत जेवणाच्या बिर्याणीच्या ऑर्डर यायला लागल्यात. तर म्हणजे समजत नाही, असं कन्फ्यूज व्हायला सारखं झालं. कारण माझे कसे हे नेहमीच्या ऑर्डर कशा ठरलेल्या आहेत, अशा दादर, माटुंगा, सायन आणि अजून आजूबाजूचे म्हणजे हॉटेल्स आहेत तिथे जातात माझ्या म्हणजे चपात्या. तर त्या पण वेळेत गेलेल्या पाहिजेत, कारण आपण जेव्हा देणार त्यांना टायमात तेव्हाच कसं आपण जेव्हा टायमात देणार तेव्हाच कस्टमरला तिथे वेळेत भेटतील नाही. आणि जर आपणच लेट केला तर नंतर देऊन त्यांचा पण काय फायदा नाही आणि आपला कसं मग नाव ते नाव खराब आणि त्यांचे पण कस्टमर ह्याच्याने कसे तुटले जातात. तर असं आहे. तर माझा पहिला म्हणजे मोटो काय आहे आपलं चपातीचं आहे ना तेच. तर आणि ह्या ऑर्डर्स कशा असतात आपल्या जेवणाच्या, त्या नेहमीच्या नसतात, त्या कशा कधीतरी असतात आणि हे कसं नेहमीच आहे. पण हे कसं आता आपलं कोकणी पद्धतीने पाहिजे म्हणून माझं हे जेवणाच्या ऑर्डर येतात ते कसं कोकणी पद्धतीने. मग कोकणी म्हटल्यावर माझं जीव कसं एकदम हे होतं, एकदम कोकणी पद्धतीचं जेवण म्हणजे आपलं कसं एकदम बोलतात ना आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण वगैरे सगळं मस्तपैकी. तर बघूया, आता काय ठरवलं नाही आहे, आता संध्याकाळी आम्ही विचार करू आणि बघूया काय ते. आणि बिर्याणीची ऑर्डर म्हटलं की कसं माझे लेडीज लोक मला साथ द्यायला तयार आहे, पण कसं मी विचार कसा करते, पूर्ण वेळ जर त्यांचा म्हणजे पूर्ण वेळ जर दुकानात गेला तर त्यांचं पण घर आहे, मुलं बाळ आहेत, सगळं आहे, सगळं घर वगैरे सांभाळून त्यांना पण इथे कसं हे करावं लागतं. त्याच्यासाठी म्हणजे पहिला म्हणजे कसं जशी मला त्यांची गरज आहे तसं हे बघा, त्यांच्यामुळे माझं दुकान चालतं आहे आणि त्याच जर नाहीत माझ्या साथीला तर मी काहीच एकटी काही करू शकत नाही. जोपर्यंत माझ्या एकटीन म्हणजे जेवढं करता येत होतं तेवढं मी केलं. नंतर काय माझ्याने म्हणजे बोलतात ना एवढं म्हणजे करणं म्हणजे भारीच आहे. आणि आता घरात मी हे करू शकते, पण कसं माझ्यानं जोपर्यंत होतं आहे म्हणजे कपडे, भांडी, आता परत बाकीची घरातली A to Z बोलतात ना, बाईशिवाय म्हणजे घरातलं एक पण. आता मी दुकानात होती आणि घरी एक एक वस्तू मला फोन लावून विचारलं जातात की म्हणजे बाईचं महत्त्व बघा, बाई जोपर्यंत म्हणजे बोलतात ना आपण एखाद्या बाईला पैसे देऊन काम करून घेतो तेव्हा तिची किंमत, पैशांची आपल्याला किंमत समजते. पण कसं आपण जेव्हा दिवसभर एक बाई आपली म्हणजे काम करते तेव्हा त्या म्हणजे कामांचं कसं महत्त्व नसतं, असं आहे. पैशाला म्हणजे पैसे देऊन जेव्हा आपण करून घेतो तेव्हा त्याचं महत्त्व आपल्याला बरोबर कळतं. असं आहे बाईची म्हणजे लाईफच अशी आहे. तर असं प्रत्येक ठिकाणी असंच असतं, कारण आपलं म्हणजे प्रत्येकाचं काम कसं नेमूनच दिलेलं आहे देवाने. आता जेंट्स लोकांचं कसं त्यांचा पूर्ण दिवस म्हणजे कसं सकाळी उठले की कामाला निघाले की संध्याकाळी येणार, म्हणजे ते पूर्ण दिवस कसं त्यांच्या म्हणजे कुटुंब सुखात राहायला पाहिजे याच्यासाठीच जातो त्यांचा पूर्ण दिवस, असं आहे. प्रत्येक म्हणजे जेंट्स असो पुरुष असो दोघेही म्हणजे कसं कुटुंबासाठी आपल्या झटतच असतात आयुष्यभर. तर असं आहे. तर हा आता टॉपिक दुसरीकडेच गेला, पण माझं एवढंच बोलणं आहे की बघूया आता गुड न्यूज तर आहेच ही की नवीन दुकान आपला म्हणजे म्हणजे माझी इच्छाच होती की स्वामींच्या म्हणजे नावाने असं काहीतरी. अजून खूप स्वप्न आहेत, मी ना माझ्या नाही पूर्ण झाले तरी तुम्ही कराल ना रे. तर मी त्यांना सांगून ठेवलं काय काय स्वप्न आहे, कारण बोलतात ना म्हणून मी पहिलंच सांगून ठेवलं आहे. माझ्या जे इच्छा आहेत त्या पूर्ण व्हायलाच पाहिजे. आणि माझं एक आहे की कसं आहे, देव कसं आपल्याला थोडं थोडं देतो ना तेव्हा आपल्याला त्या वस्तूची किंमत कळते. आणि देवाने कसं एकदम दिलं ना की त्या वस्तूची आपल्याला पुस्तकांमध्ये पण बघा, आता माझं कसं मी थोडंफार दिवसातून थोडंफार तरी वाचन करतेच, म्हणजे कसं आवड पण आहे मला. आणि रात्रीची झोपताना मी मस्तपैकी आपले जुने शाळेतली गाणी ऐकत बसते. म्हणजे शाळेची तेव्हा आपल्याला आवड नसते, पण असं शाळेचे दिवस आठवतात किंवा ते प्रार्थना वगैरे त्या ऐकत ऐकत मी झोपते, मस्त वाटतं एकदम. किंवा विठ्ठलाची गाणी वगैरे ऐकते. तसंच एक सांगते तुम्हाला की पुस्तक म्हणजे आयुष्यात कसं घटना म्हणजे चांगल्या वाईट अशा घटना घडत असतात, पण आपण कसं त्याच्यावर मात करून पुढे जायचं असं. तिथेच आपण जर थांबून राहिलो की आपलंच नुकसान आहे त्याच्यात, कारण खूप माणसं कशी डिप्रेशनमध्ये पण अशी गुंतलेली असतात ना की त्याच्यातून कसं बाहेर पडायचं हे त्यांना पण समजत नसतं.
तर गुंतून राहायचं नाही त्याच्यामध्ये, आपण त्याच्यामधनं मार्ग काढायचा. कारण बघा, जशी रात्र होते तशी सकाळ पण होते ना, तसं आपलं आयुष्याचं आहे. दुःख आलं की सुखही येतच, त्याच्यात गुंतून राहायचं नाही. तोच विचार करत बसलो की मग तिथंच असं आहे. असो, माझं पण म्हणजे बोलतात ना, आम्ही पण खूप म्हणजे जेव्हा आपण संघर्ष करतो, संघर्ष केल्याच्या नंतरच आपल्याला कुठेही बोलतात ना चांगले दिवस आपल्याला बघायला मिळतात. आम्ही पण खूप असं खूप खूप असं काही हे केलेलं आहे. त्याच्यानंतर बोलतात ना अजिबात म्हणजे खचून न जाता मस्तपैकी आता जोमाने उभे आहे आम्ही आणि देवाची साथ पण चांगली आहे आम्हाला. आणि आपण कधी कोणाचं वाईट नाही केलं, फक्त हे ध्यानात ठेवायचं की आपण जर वाईट करत नाही ना कोणाचं तर आपलं चांगलंच होणार. आणि जगात म्हणजे बोला ना एकदम सुखाची गोष्ट कोणती, तर दोन टाईम आपल्याला जे खायला मिळतं ना आपल्याला दोन टाईम, तर ते सगळ्यात सुखी माणूस असं समजायचं. कारण कसं आहे, अन्न म्हणजे आपली एवढी मोठी गरज आहे ना, कारण बघा काय काय लोकांना मिळत नाही ना, त्यांना त्याचं व्हॅल्यू समजते. पण आपल्याला कसं आपल्याला भेटतं, कधी कधी आपण हे चिडचिड करतो, कोणते तुम्ही झालात काय मी झाले काय सारखंच आहे ते, पण ज्यांना भेटत नाही त्यांना त्याची बरोबर कदर समजते. ये तर असो, बस तुम्हाला गुड न्यूज समजली. आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत बाय बाय.